कोल्हापुरातील मंगळवार पेठ, छत्रपती शिवाजी पेठ आणि छत्रपती संभाजीनगर परिसरात गेल्या काही दिवसांपासून पाण्याचा पुरवठा अनियमित झाल्यानं नागरिक त्रस्त झाले. त्यामुळे गणेशोत्सवाचा उत्साह पाणी टंचाईमुळे मावळल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. पाण्याचा पुरवठा अनियमित झाल्यानं नागरिक त्रस्त झाले. पाण्याशिवाय गणेशोत्सव साजरा करणं कठीण झाल्यानं संतप्त रहिवाशांनी मिरजकर तिकटी नंगेवली चौकात रिकाम्या घागरी आणि बादल्या घेऊन रास्ता रोको आंदोलन केलं. यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली. गणपतीच्या सणात पाण्यासाठी भटकावं लागेल याची कल्पनाच नव्हती. प्रशासनाच्या याकडे दुर्लक्ष आहे अशी खंत स्थानिक रहिवाशांनी महासत्ता लाईव्हशी बोलताना व्यक्त केली.
तर गेले कित्येक वर्ष हा पाण्याचा प्रश्न ह्या भागात आहेच. तरी आता गेले पंधरा दिवस आम्ही वॉटर सप्लायच्या अधिकाऱ्यांना पाण्यासंदर्भात वारंवार माहिती देऊन सुद्धा एकही अधिकारी इकडे आला नाही किंवा एक टँकरही पाठवलेला नाहीये. यासाठी आम्ही काल आपला गण गणपतीच्या आगमनाच्या दिवशीच या भागामध्ये पाणी म्हणजे थेंबर सुद्धा कुणाच्या घरात पाणी नव्हतं. प्रत्येक महिला ही पाण्यासाठी त्रस्त झालेली आणि आम्ही एकत्र आम्ही इथं थांबलो होतो. पाण्याचा टँकर आता येईल नंतर येईल. अधिकाऱ्यांना फोन करून सुद्धा पाण्याचा टँकर आम्हाला कालपर्यंत मिळाला नाही. शेवटी आम्ही आज ह्या चौकामध्ये मिरजकर तिकटीच्या ऐतिहासिक चौकामध्ये आंदोलन करण्याचं ठरवलं. सर्व महिला आम्ही एकत्र येऊन इथं आम्ही पूर्ण हा रोड गेले दोन ते तीन तास आम्ही ह्या महिला इथं तात्काळ थांबलेलो, पण तीन तासानंतर अधिकारी इथं जागेवर आले आणि त्यांनी आमचं सांत्वन करायचा प्रयत्न केला, पण आमचं सांत्वन काय होणार नाही. आम्ही हे आंदोलन असंच जोपर्यंत आमच्या ह्या भागातला पाण्याचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहणार.
आता गेले चार दिवस सणावाराचं इथं पाणी नाही आहे. आता या नगरपालिकेच्या नगरसेवकांनी अधिकाऱ्यांना काय करायचं सांगा. सणावाराचं पाणी नाही, आता आंघोळीला पाणी नाही, पावसाचं पाणी नाही, काय करायचं सांगा लोकांनी. सणा ऐन सणासुदीत असं केलेलं आहे, हे सगळं चुकीचं आहे. आणि सगळं आता इथं काय आहे, नगरसेवक जे ठराविक आहेत ते आपल्या वशिल्यानं आपले टँकर पुरवून येतात. या भागात कुणाचं लक्ष नाही. हा भाग उंच भाग असल्यामुळे इथं कमी दाबानं पाणी होतंय. दरवेळची ही रड आहे. ही आता यातून कधी मुक्तता होणार हे सर्व नागरिकांनी भागातलेही आता आत्मचिंतन करायला वेळ आलेली आहे त्यांना.
किती दिवस पाणी नाही?
चार दिवस नाही, चार ते पाच, आज पाचवा दिवस.
पाण्याची मोठी किल्लत आहे. वारंवार प्रशासकीय अधिकारी असू देत किंवा प्रशासन असू दे, यांना वारंवार इथल्या नागरिकांनी आणि इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी बरेच वेळा या संदर्भात माहिती दिली होती. त्या संदर्भात बऱ्याच वेळा इथं सर्वेक्षण पण झालं की पाणी इथं काय नाही, पण हा रोज मरे त्याला कोण रडे असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऐन सणासुदीच्या काळातच यांच्या इथलं पाणी पुरवठा ठप्प होतो. तो का ठप्प होतो याची सखोल चौकशी करणं गरजेचं आहे. कारण गेल्या वेळी पाडव्याला पाणी ठप्प झालं होतं, त्याच्या अगोदर नवरात्र पाणी ठप्प झालं आणि काल गणपतीच्या पहिल्या दिवशी सुद्धा पाणी ठप्प झालं. पण काही मोटरचे प्रॉब्लेम असं सांगितलं जातं, पण हा आजचा प्रॉब्लेम आहे, हा कायमचा इथला स्थानिक मंगळवार पेठेतला प्रॉब्लेम हा कायमचा आहे, त्यामुळे यावर कायमस्वरूपी तोडगा काढणं गरजेचं आहे. ही फक्त एक झलक आहे, अजून बरंच पाणी पुलावरून जायचं आहे, त्या पाण्याला सगळ्यांना बुडवायचं आहे.
आंदोलनादरम्यान नागरिकांनी जल अभियंता हर्षजित घाटगे यांना घेराव घालत पाणी टंचाईवर जाब विचारला. पाईपलाईन दुरुस्तीमुळे पुरवठा खंडित झालाय, लवकरच पाणी पुरवठा सुरळीत होईल असं महासत्ता लाईव्हशी बोलताना सांगितलं.
साहेब, आपल्याला कसं महानगरपालिकेतर्फे थेट पाईपलाईनने आपली योजना चालू केलेली होती. या योजनेअंतर्गत तीन पंपांना पाणी चालू आपण करत असतो. आता सद्यस्थितीला दोन पंपांनी काम चालू आहे. एक पंप खराब झालेला होता, एक स्टँड बाय पण असतो. खरं दुर्दैवाने दोन पंप खराब झालेले आणि दोन पंपांना चालू झाल्यामुळे शहरात सत्तर टक्केच पाणी चालू झाल्यामुळे उंच भागाला पाणी कमी लागायला लागलं होतं, सकल भागातच पाणी जात होतं. त्याकरता जे दुरुस्तीचं काम होतं ते दुरुस्तीचं काम पण आमच्या मार्फत चालू आहे सद्यस्थितीला. खरं दोन दिवस प्रयत्न करूनही आम्हाला थोडंसं त्यात यश आलं नाही. खरं आता आज आणि आम्ही आटोकाट प्रयत्न करत आहोत की सुरू करून घ्यायचं, आम्ही चालू करत आहोत तिथं पाणी. आणि लोकांची तात्पुरती सोय करण्यासाठी आज आम्ही टँकरची व्यवस्था करून लोकांना पण टँकर प्रोव्हिजन करून द्यायला लागलेलो आहे. आम्हाला होप आहेत की आज संध्याकाळपर्यंत बऱ्यापैकी जर दुरुस्त झालं तर उद्यापासून पाणी पुरवठा सुरळीत राहील, शहराला काय अडचण राहणार नाही. कसं आहे, सणावार आहेत की दुर्दैवानं पाणी बंद हे पडलेलं आहे. मी लोकांना विनंती करतो की त्यांनी प्रशासनाला सहकार्य करावे. थोडंसं पाण्याची अडचण आहे आम्ही मान्यच करतो, त्याचा काही विषय नाही. खरं लोकांनी प्रशासनाला सहकार्य करावे की हे एक सणासुदीच्या काळात थोडं सहकार्य करून पाणी सुरळीत होत तोपर्यंत काटकसरीनं पाणी वापरावं असं प्रशासनातर्फे मी आवाहन करतो सर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.